नमस्कार मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांनी सांगितलं होतं की सर या टॉपिकवर आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे, तर तोच प्रश्न घेऊन आलेलो आहे. लक्ष द्या, प्रश्न काय म्हणतो, तीन नळ एम एन पी यांनी एक पाण्याची टाकी वीस मिनिटात भरते. तीन नळ आहेत एम एन पी यांनी एक पाण्याची टाकी वीस मिनिटात भरते. पाच मिनिटानंतर पी नळ बंद केलाय, पाच मिनिटानंतर पी नळ बंद केलाय, तर आता उरलेली टाकी एम व एन मिळून चाळीस मिनिटात भरतात. तर पूर्ण टाकी भरायला पी या नळाला किती वेळ लागेल असं विचारले. आता या प्रश्नाचं उत्तर काढण्याची जी प्रोसेस आहे मित्रांनो ती काय करावं लागणार आहे आपल्याला, तर लक्ष द्या. तीन नळ आहेत एम एन पी, या तीन नळांनी पाच मिनिटापर्यंत त्या टाकीचा भाग भरलेला असणार आहे, कारण वीस मिनिटात ते तिघजण मिळून टाकी भरतात, पण पाच मिनिटानंतर पी हा नळ बंद केलेला आहे. तर त्या पाच मिनिटात त्या तिघांनी मिळून त्या टाकीचा किती भाग भरलाय हे काढावं लागणार आहे. नंतर शिल्लक टाकी एम ओ एन यांनी चाळीस मिनिटात भरलेली आहे, तर मग आपल्याला काय करावं लागणार, तिघां नळांनी पाच मिनिटात भरलेला टाकीचा भाग काढून शिल्लक भाग काढावा लागणार आहे. आणि तो जो शिल्लक भाग मिळणार आहे तो शिल्लक भाग भरायला एम ओ एन यांना किती मिनिटं लागतात, चाळीस मिनिटं लागतात. तर पूर्ण टाकी भरायला त्यांना किती वेळ लागेल हे काढावं लागणार आहे. आणि मग पूर्ण टाकी भरायला एम ओ एन यांना लागलेला वेळ या तिघांना मिळून ती पूर्ण टाकी भरण्यासाठी लागणाऱ्या वेळेमधून वजा केला तर आपल्याला डायरेक्टली काय मिळतं, पी या नळाला पूर्ण टाकी भरायला लागणारा वेळ मिळत असतो. तर त्याच प्रोसेसने जाणार आहोत आपण. या तिन्ही नळांनी पाच मिनिटात टाकीचा किती भाग भरलेला असेल, तर पहा हे तिन्ही नळ एक टाकी एक पूर्ण टाकी वीस मिनिटात भरतात, तर पाच मिनिटात त्यांनी पाच छेद वीस भाग भरलेला असणार आहे. पाच मिनिटामध्ये तिघांनी मिळून किती भाग भरलेला असणार आहे, पाच छेद वीस भाग भरलेला असणार आहे. तर शिल्लक भाग किती राहिलेला असणार, शिल्लक भाग असणार मित्रांनो पंधरा छेद वीस. ठीक आहे, पंधरा छेद वीस भाग शिल्लक राहिलेला आहे. आता पंधरा छेद वीस म्हणलं तर तीन छेद चार भाग शिल्लक राहिलेला आहे. हा शिल्लक भाग दोघे जण मिळून यम आणि एन मिळून चाळीस मिनिटात भरतात, तर तीन छेद चार भाग यम व एन यांना भरायला चाळीस मिनिटं लागत आहेत. तर पूर्ण टाकी, एक पूर्ण टाकी भरायला त्यांना किती वेळ लागतो हे काढावं लागणार आहे. ठीक आहे, तर एक पूर्ण टाकी भरायला किती वेळ लागतो पाहूयात. एक गुणिले चाळीस छेद तीन छेद चार. ठीक आहे, तिरपा गुणाकाराच्या पद्धतीनुसार. तर हे चाळीस गुणिले आपल्याला माहित आहे हे वर आलं तर व्यस्त होतं, मग हे चार वर जाणार आणि तीन खाली जाणार आहे. ठीक आहे, तर चार चौक सोळा म्हणजे एकशे साठ छेद तीन एवढे मिनिट लागणार आहेत मित्रांनो त्या यम व एन या नळांना पूर्ण टाकी भरण्यासाठी, म्हणजे एकशे साठ छेद तीन मिनिटे. आता एकशे साठ ला तीनने भाग जात नसल्यामुळे काय करायचं, त्यांना जशाच तसं ठेवायचं, म्हणजे एकशे साठ छेद तीन मिनिटामध्ये ते पूर्ण टाकी भरतील. आता पहा मित्रांनो काय झालंय, तीन नळ एम एन पी यांनी एक पूर्ण टाकी वीस मिनिटात भरते. या तिघांच्या कामामधून यम आणि एन यांचं पूर्ण काम जर आपण वजा केलं तर आपल्याला डायरेक्टली काय मिळणार आहे, त्या पी या नळाला ती पूर्ण टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ मिळणार आहे. तर तिघांचं जे काम आहे ते एक छेद वीस आहे. ठीक आहे, एक छेद वीस मधून आपल्याला काय करावं लागणार, याचं व्यस्तच होत असतं, तर मग तीन छेद एकशे साठ मायनस करावं लागणार, वजा करावं लागणार. आपल्याला डायरेक्ट आता काय मिळणार आहे, पी या नळाला ती टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ मिळणार आहे. एकशे साठ त्यानंतर वीस त्रिक साठ छेद सोळ दोन्ही बत्तीस आणि हे दोन झिरो जशास तसे एकशे साठ मधून साठ गेले, राहिले शंभर छेद बत्तीसशे, हे दोन झिरो कॅन्सल झाले. एक छेद बत्तीस म्हणलं तर किती मिनिट? बत्तीस मिनिट. तर अशा प्रकारे पी या नळाला ती पूर्ण टाकी भरण्यासाठी लागणारा जो वेळ आहे तो किती मिनिट आहे? बत्तीस मिनिट आहे. ठीक आहे मित्रांनो.